सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. गाईज कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही मजेत असाल.
ए, मला नको घेऊ माझ्या चेहरा.
आणि हा बघा, हा बघा माझा मित्र इकडे बघ, इकडे बघ एकदा. येस. तर गाईज, रात्री निघालोय आम्ही कुठेतरी, आता फिरायला चाललोय आणि इकडे मॅच आहेत असं मला समजलंय, क्रिकेट मॅच. तर तिकडे जाणार आहेत आम्ही. तिकडे बघा, दिसत आहेत का, लाईट्स लागलेल्या आहेत, तिकडे जाणार आहेत. मस्त एकदम धिंगाणा होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय, पूर्ण सुनसान रोड आहे बघा. तर गाई, तिकडे सर्व मोठे मोठे टेनिसचे प्लेअर आलेले आहेत, ते त्यांनाच बघायला चाललोय आम्ही. मेन म्हणजे आपला कृष्णा सातपुते, वन मॅन शो, त्याला बघायला चाललोय मी तरी.
एवढा हायचा नाही काय हात नाही.
आलाय, काल जिंकलाय ना तो.
कोण बोलला तुला?
आणि बघा कशी गटार दिसते का. <laughs> तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज. आता तिथे गेल्यावर भेटतो डायरेक्ट. आता इथं मधला प्रवास दाखवत नाही तुम्हाला, मोठा प्रवास आहे जरासा. फिरत फिरत चाललो इकडे तिकडे फिरून फिरून नंतर आम्ही ग्राउंडवर जाणार आहेत. ओके गाईज, तिथे गेल्यावर भेटूयात. शिव्या देऊ नको, मी कट नाही करणार, <laughs> नंतर सांगशील,
मला काय एवढा फरक नाही पडत.
पण शिव्या नको देऊ. तर गाईज, चाललोय चालत चालत आणि मस्तपैकी बंगला दिसलाय आम्हाला, सुंदर सुस्वच्छ असा बंगला आहे. या इकडे ग्राउंड दिसलं का? आणि राज गुळेकर एकदम खतरनाक व्यक्तिमत्व, त्याचं पण क्रिकेटमध्ये करिअर, आता रणजी ट्रॉफी खेळतोय तो. त्याचं करिअर आता त्याने स्टार्ट केलंय, पण रणजी ट्रॉफी सुरू झाली त्याची. लवकर तुम्हाला IPL मध्ये बघायला भेटेल हा प्लेअर, बघून ठेवा चेहरा. आता किती गर्दी झाली आहे तिकडे, मोठ्या टुर्नामेंट आहे तिकडे. पवन केने, कृष्णा सातपुते, सर्व मोठे मोठे प्लेअर आलेले आहेत असं कळलं आलंय मला.
हॅलो, कुठे आहेस कुठे? हा, ठीक आहे, ठीक आहे.
आलो ग्राउंड, आपण एंट्री गेटवर बघू शकता. नाव काय, नारिंगी आहे, नारंगी क्रीडा मेंडेल. ओके, ग्राउंड किती खतरनाक आहे,
सोन्या, मी आलो इथं. <laughs> कुठे आहेस तू? आता फर्नी गेली, ये ना, ये ना.
किती खतरनाक ग्राउंड आहे बघा. गाईज थांब, फरदीन काझी, मुंबईचा वंडर बॉय बघू शकता. कुठला वाला? पहिला वाला हा ब्लू कलर मध्ये अंपायर साईडला तो फरदीन काझी आहे. आणि ह्याच्या मागच्याचं नाव काय? सुनील ढेकले. एकदम टॉपचे प्लेअर आहेत. त्यांचीच मॅच बघायला आलोय आज. फायनल डे वाटतं. मार ही बघ शॉट. शब्द काय निघला तोंडात? मारेल तर मारेल, बोललो ना मारेन. बक्षीस.
हा, पैसे उडवतोय, नको बोलतोय, पैसे उडू नको बोलतोय बघ. अरे एक नंबर.
धावायचं आपले. <laughs> खरंच उडवलं ना पण नक्की.
रील्स व्हायरल होता याची परत.
वाटून घेतलं ते 50-50. <laughs>
अंपायरला दिले, अंपायरला दिले. मस्त पायातला बॉल क्लिक केला, पिकअप केला, चुकला रे बॉल. आता आला असता, इकडे आला.
इकडं आपल्याकडेच मारणार आहे, मारला तर. कॅच घेऊ राज.
कॅचअप कॅचअप.
करिअर तुझा आता इथून सुरुवात होईल. तुझा करिअर इथून सुरुवात होईल. <laughs>
आता मागे
करिअरची सुरुवात तुझी इथूनच झाली पाहिजे. मी असा घेईन कॅच आला तो.
शॉट रे,
शॉट.
मस्त मार.
उडव तू पण पैसे.
हळूहळू काका, फोटो काढायला गेलो काका.
अरे
फरदीन काजी
फरदीन काजी,
अंपायर सोबत पण काढायचा.
चेहरा बघून ठेवा, रणजी ट्रॉफी मध्ये येणार आहे प्लेअर.
दोन चौके.
तर स्ट्राईकला येतोय फरदीन काजी, मुंबईचा वंडर बॉय म्हटला जाणारा एकदम खतरनाक बॅटिंग वाला प्लेअर.
ते बघ मारतील बघ उडून
आउट, विकेट झालाय. कुठला प्लेअर झाला रे विकेट?
प्रथम आहे.
प्रथमेश ठाकरे विकेट झालेला आहे. पावाची
नाही गोंडस.
गोंडस बाळ आहे.
500 रुपये दिले ना, 500 रुपये तरी यायला.
अच्छा, चांगला प्लेअर कोण आहे अजून?
ते का प्रदीप पाटील आला, श्रेयस कदम.
आला आला तोच आला.
श्रेयस कदम आला.
श्रेयश कदम आलेला आहे.
आला आला तोच आला.
एकदम खतरनाक बॅटिंग आहे याची पण.
आला गेल्या बॉल होता तो.
मार
वा चौकार.
मारला, माझ्याकडेच मारला. 4 रन के लिए गई हुई बॉल शॉट मारा हुआ एकदम गैप में.
लवडं त्यांना.
कॅच. प्रथमेश पाटील आउट झालेला आहे.
हा
फारच वाईट आहो मी.
हात काढ लवडा, इकडे ओला झाला त्यांच्या.
मी दिसेन का ब्लॉग मध्ये?
अरे मग 100%. कल्पित आणि हा राज दोन्ही एकदम काय बोलतात ते उभरते सितारे क्रिकेट मधले, रणजी ट्रॉफी खेळतायत.
तो बघ आलाय, त्याला बघ.
थकप्पा
आता बॅटिंगला कोण येतोय? नाव काय याचं?
थकप्पा बॅटिंगला थकप्पा.
आणि हे बघा दोन नवीन प्लेअर.
Jason holder.
करड दिलाची चॅटिंग कशी चालू बघू शकता, बघू शकता कशी चॅटिंग करायची, अशी चॅटिंग करायची असते. बघितला बघितला
तू बोलत होता एकाने मारले, एकाने मारले, कोण तो माहिती नाही.
बघू शकता. आणि नॉन स्ट्राईकला तो जगत सरकार आणि स्ट्राईकला हो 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 हो.
विकी भोईर बॉलर आणि बॉलिंग बघा त्याची कशी एकदम खतरनाक. कोण विकी भोईर बॉलिंग करतोय आणि बॉलिंग करतोय विकी भोईर आणि स्ट्राईकला जगत सरकार. बघू बघा आता काय करेल जगत सरकार. Catch catch, 4 run. आमदार साहेब आले तिकडे नाचत नाचत, यांनीच म्हणजे ठेवल्या 10 लाखाच्या. अरे दिसू दे ना त्यांना पण. मी सर सर असं करत आहो. बघा राजन नाईक आमदार साहेब. तर गाईज बघा कुठले कुठले प्लेअर आहेत आपल्याकडे, बघू शकता एकदम खतरनाक.
आदरणीय दीपकजी देशपांडे यांचाही सन्मान आपण मंचावरती करणार आहोत.
दादा भाई
सामन्याला सुरुवात होणार आहे. आपण तयार आहोत.
पहिले उठत नाही.
आदरणीय मनोजजी बजे, आदरणीय मनोजजी बजे आपलाही यथोचित सन्मान या मंचावरती केला जातो या आपल्या वतीने करता आहे.
थांब थांब थांब, एक सेल्फी एक सेल्फी.
दोन्ही संघाचा पुस्तक खेळाडू सलामी मंचावरती पाठवा. आमचे या ठिकाणी ऑफिशियल रेडी आहेत. दोन्ही संघ तयार आहेत.
आता प्लेयरची नावं तर मला माहिती नाही, पण दाखवतो तुम्हाला किती प्लेअर आहे इकडे.
सामन्याला अति थोड्या काळात सुरुवात होणार आहे. या स्पर्धेच्या दरम्यान
तुम्ही ओळखा कुठले कुठले प्लेअर आहेत.
चेतनभाई सावरगाव, चेतन सावरगावचे सुपुत्र आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या वतीने केला जाणार आहे.
दादा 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 त्यांना खेळू दे.
चेतनभाई आइए. आमदार चषक 2025 महासामना. अलोट गर्दी नाणेफेकीच्या मैदानावरती आणि प्रेक्षकांनी ही स्पर्धा डोक्यावरती घेतली. त्याला बाकीचे प्रेक्षक थांबू नये मैदानावरती, मैदानाच्या बाहेर तर सामन्याला सुरुवात होईल.
दादा दादा कॉंग्रॅच्युलेशन.
क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचे, क्षेत्ररक्षण सजवून घ्या जास्त बरोबर. आदरणीय यादवजी पाटील उपमुख्यमंत्री सुपुत्र यांचाही सन्मान या मंचावरती केला जातो. आपल्याला सन्मान, तुमच्या शुभेच्छा सन्मान. Thank you so much. क्षेत्ररक्षण सजवला गेला, बॅटर मैदानावरती पाठवा. आदरणीय अनिकेत कदम यांचाही विशेष सन्मान. 35 अमोल गर्दी आणि नारंगीच्या मैदानावरती पहिल्यांदा 10 लाखाचं पारितोषिक असणारी ही स्पर्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीने केला तर मंगेशजी भोईर आणि निहारजी भोईर यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पहिल्यांदा आतापर्यंत 5 लाख रुपयाचं पारितोषिक होतं, आपण नक्कीच त्याला पाहिलं, पण या स्पर्धेच्या निमित्तानं 10 लाखाचं पारितोषिक.
त्यांचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आणि बरेच अनेक व्यवसाय आहेत. ते आमचे पाटील साहेब, हरेश पाटील साहेब आणि सर्व उपस्थित माझे सर्व सहकारी भारतीय जनता पार्टीची मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि चांगला खेळ सगळ्यांनी इथे केला, या सगळ्या खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देतो. आणि चांगला
मैं जनता जनार्दन को बहुत बहुत धन्यवाद देना चाहूंगा. इतना डिसिप्लिन क्राउड मैंने सोचा भी नहीं था और यहाँ से जो नजर गेंद हुआ, 3 ओवर 20 रन 3 विकेट.
20 धावा धावफलकावरती झाल्या, 3 षटकांचा खेळ झाला. काही बक्षीस आहेत. विश्वनाथ जाधव यांच्या लगातार 3 षटकाराला 2000 रुपयाचं बक्षीस आहे. विघ्नेश लाख सागरतोडेच्या लगातार 3 षटकाराला 2000 रुपयाचं बक्षीस आहे. प्रथमेश शिर्के, साहिल म्हात्रे, साहिल मयूर मागेला आणि प्रथमेश लिले यांच्याकडून ते बक्षीस लागवण्यात आलेलं आहे. प्रेक्षकांसाठी प्रताप ट्रान्सपोर्ट यांच्या माध्यमातून अनिकेत माने यांच्याकडून 200 रुपयाचं.
बिल्कुल गुडलेंथ बॉल थी और बॉटम एंड का इस्तेमाल करते हुए धकेला सिली मिड ऑफ की और एक रन आता हुआ 28 पर 3. रनों की तादाद कम है और उसकी वजह है लाइन और लेंथ पर बहुत अच्छी गेंदबाजी फरमान खान की. 28 पर 3, विघ्नेश 2, विश्वनाथ 8.
संतोष षटक म्हटल्यानंतर शेवटच्या चेंडू बाद. सर, इथून पुढे किती धावफलक बघताय?
नहीं, मेरे ख्याल से स्कोर 55 तक जाएगा. विघ्नेश और हर्ष दोनों अच्छे बैटर है. विघ्नेश फॉर्म में है. हर्ष ने दिन में बल्लेबाजी की थी, अब रात में बल्लेबाजी करनी है और आखिरी ओवर करने आ रहे हैं यहाँ पर राजू मुखिया. राजू मुखिया ने कल रात ऐसी सिचुएशन में अपनी टीम को मैच जिताया था. देखिए, बहुत स्ट्रॉन्ग बैटिंग ऑर्डर है. किरण पवार, अयूब, हितू जाडेजा, अशरफ खान, very strong batting side. और अयूब एक बार रंग में आते हैं तो फिर क्या होता है, हमने देखा.
तर गाईज, आलोय मी आता बिल्डिंगमध्ये आपल्या. कंटाळा आला खूप, कारण की आपण जे प्लेअरला बघायला गेलो ते प्लेअरच दिसले नाही आपल्याला. कृष्णा सातपुते, पवन केने हे कसे आपले आयकॉन प्लेअर आहेत, आपल्याला आवडणारे प्लेअर आहेत, तेच प्लेअर दिसले नाही. आणि फरदीन काजीला भेटायला गेलेलो, पण काय फरदीन काजी पवेलियनमध्ये गाय नव्हताच. बाकीचे एक दोन प्लेअर भेटले आपल्याला, पण ते प्लेअर मी ओळखत नव्हतो. पण तरी पण काय नाही, हातबीत मिळवला आणि निघालो. मित्र वगैरे थांबलेत तिकडेच, पण मी आलो आता, कारण की आपल्याला जॉबला जायला लागतंय. काय करणार गाईज.
तरी पण काय आता किती वाजलेत बघू शकता, किती वाजलेत, 1:15, 1:15 वाजला गाईज. तर पोहोचलो आपण आपल्या कॉम्प्लेक्समध्ये. एकटाच आलो आहे कारण आपल्या बिल्डिंगच्या मागेच ग्राउंड आहे आणि माहिती बिल्डिंगच्या मागेच असून तरी सुद्धा माहिती नव्हतं आम्हाला की मॅच चालू आहे तिथे. काय करता काय, जॉबवरून घरी, घरून जॉब, असंच चालू आहे. क्या बोलू अभी. आणि ब्लॉगमध्ये तर काय अर्जोड घेतला आहे ब्लॉग, एकदम डेंजर घेतला आहे. कुठली ओव्हर कुठे, कुठले एक दोन बॉल दाखवले, कुठे काय दाखवलं आहे, ॲडजस्ट करा आता काहीच तुम्ही. मॅच बघायला गेल्यावर कसं सतत सतत फोन धरून राहता येत नाही ना, ॲडजस्ट करा आता काय. चला पोहोचलो आता. तर ब्लॉग गाईज खूप खूप बॅटरी डाऊन झाली माझी. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि भेटू एका नवीन मजेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, take care. अम्मा अम्मा रम्मा रम्मा बाय बाय ना मेरी कॉम्पो.
Bim bing boo. Saste nasheee चार चिपक गई छाती से. Bim bing bing बू. saste nasheee तार है ढीली कौन कसे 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 कौन कसे.